आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार. आम्ही गावकरी आणि शिक्षण समितीचे सदस्य म्हणून परवा दिवशी आम्ही माननीय तालुक्या पंचायत समितीचे अधिकारी शेख साहेब यांच्याकडे निवेदन दिलं होतं की सचिन साहेब सरगर हे अध्यक्ष आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या विरोधात काम करत होते आणि त्यांना तात्काळ निलंबित करावं, पदावरून हटवावं आणि व्यवस्थापन समिती बरखास्त करावी. आणि ही समिती तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांनी सूचना देऊन, आदेश देऊन बरखास्त केलेली आहे. येत्या शनिवारी संबंधित मुख्याध्यापकांनी अत्यंत उत्तम उत्तम निर्णय घेऊन त्या समितीचं पुनर्गठन करायचं ठरवलं आहे. ती शनिवारीच बैठक लावली आहे. या निमित्तानं मी दोन्ही अधिकाऱ्यांचं, माननीय शेख साहेब आणि माननीय शिंदे साहेब, मुख्याध्यापक नांदिवले वस्ती शाळा गुंडेवाडी यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. या योग्य व्यक्तीला तिथं निवडण्यासाठी ह्या चुकीच्या व्यक्तीला हटवण्याचं प्रमुख काम केलेलं आहे. या निमित्तानं मी माझ्यासोबत काम करणारे माझे सहकारी, माझा भाऊ हनुमंत येडके, सहदेव येडके, प्रदीप सरगर, ऋषी येडके, रामचंद्र येडके आणि सर्व माझे काका सुढंग अशा सर्व माझ्या मित्रांचं, माझ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी सहकार्य केलं आणि ह्या विषयासाठी पूर्ण गाव माझ्यासोबत उभा राहिलं. या निमित्तानं मी एक प्रमुख गोष्ट तुमच्यासमोर मांडू इच्छितो की या सर्व गोष्टीमध्ये हे लोक रस्ता का अडवतायत याचं प्रमुख कारण आहे की यांना त्यांच्या वार्डामध्ये, गावामध्ये वर्चस्व दाखवायचं आहे, त्या खुर्चीला चिकटून बसायचं आहे, सरगर पॅनलचंच नाव त्यांना पुढे न्यायचं आहे. तर ह्या सरगर पॅनलचं नाव पुढे न्यायला आम्हाला कसलीच हरकत नाहीये किंवा त्यांचं नाव चालणं न चालणं याच्याबद्दल आम्हाला कसलीच हरकत नाहीये, पण समाजासाठी काम केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की शाळेच्या समोरूनच हा रस्ता जातो. त्या शाळेच्या समोर यांनी एक बोर्ड लावलाय, तुकाराम कृष्णा सर आणि कृष्णा साहेबा कृष्णा सरगर यांच्या मालकीचा हा रस्ता, म्हणजे खाजगी रस्ता आहे. मला असं सुचवायचं आहे यांना की ही जी काही रस्ता आहे यांनी खऱ्या अर्थानं तुकाराम कृष्णा सरगर रस्ता असं नाव देऊन हा रस्ता सर्वांसाठी सरकारी करून खुला करायला पाहिजे. पण ही त्यांची बुद्धी किंवा ही जी काही त्यांचे ह्या ज्या विचार करण्याची पद्धत आहे अत्यंत चुकीची आहे. समाजासाठी अजिबात ह्यात काही दिसून येत नाही. या निमित्तानं मी हे अगदी गेले दीड वर्ष झालं आम्ही ह्यांना विनंत्या करतोय, सामान्य लोकांना, गावातील सज्जन लोकांना, गावाबाहेरील लोकांना विनंती करून हे सांगतोय की हा रस्त्याचा वाद मिटवूया, सगळ्यांसाठी हा रस्ता खुला करूया, हा सरकार दरबारी नोंद घालूया. पण यासाठी अजिबात तयार होत नाही. त्याचं मूळ कारण आहे ते म्हणजे राजकारण. या लोकांना मी असं विनंती करतो की या वार्डातील सरगर पॅनलचा सरपंच दरवर्षी होऊ दे, गावचा सरपंच होऊ दे, राज्याचा मुख्यमंत्री सुद्धा यांचा करू आपण आणि देशाचा पंतप्रधान सुद्धा यांचाच करू. पण या लोकांनी हा रस्ता सर्वांसाठी खुला केला पाहिजे. गावातील लोकप्रतिनिधींना सुद्धा मी अगदी विनवणी करून विनंती करतोय की राजकारण सोडून समाजाच्या हितासाठी एकाच व्यक्तीच्या पॅनलच्या नावासाठी न झटता गावाच्या हिताचे निर्णय यांनी सगळ्यांनी घ्यावेत, जेणेकरून या सगळ्या गोष्टीचा प्रश्न सहजासहजी सुटेल आणि लोकांना रस्ता उपलब्ध होईल. मला सांगायला खूप वाईट वाटतं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये की शेतकऱ्यांची जी मूळ गरज आहे, शेतकऱ्यांची जी शेतीपासून आणि शेतीपूरक व्यवसाय जास्त आहे तो दूध व्यवसाय, ह्या दूध व्यवसायामध्ये काम करणारे जे काही गवळी लोक आहेत त्यांचा सुद्धा यांनी रस्ता यायचा अडवलाय, कारण हे इकडून जातात आणि ह्या लोकांच्याकडे जातात म्हणून त्यांचा रस्ता अडवलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतामध्ये काम करणारे शेतमजूर असतील किंवा बांधकाम कामगार असतील यांचाही रस्ता यांनी अडवलेला आहे. हे कुठल्या नियमात बसतं, ही कुठली हुकुमशाही आहे याचा विचार ह्या लोकांनी केला पाहिजे. सामान्यपणे या निमित्तानं मी माझ्या सहकाऱ्यांचं खरोखर आभार मानतो, कारण माझ्याबरोबर जे लोक आलेत त्यांना यांनी वाळीत टाकण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहेत. म्हणजे तिकडं गवळी जागी गेला नाही पाहिजे, कामगार नाही गेला पाहिजे, त्यांच्या घराला कार्यक्रमाला नाही गेलं पाहिजे, इथपर्यंत यांनी गोष्टी केलेल्या आहेत. आणि ज्या बाजूने दुसऱ्या बाजूने आम्ही शेतातून माळावरून जातोय तिथं सुद्धा हे डबरी खणायला सांगतायत. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. माझ्या सहकाऱ्यांमुळे मला आज ही सगळी गोष्ट करण्याची शक्ती येते, कारण माझ्याबरोबर जे लोक उभा राहिलेत त्या लोकांना सुद्धा हे खूप त्रास देत आहेत. या लोकांना हे त्या रस्त्याने जाऊच देत नाहीत, त्याच्या पलीकडे जाऊन हे खूप लोक सहन पण करतायत, कारण यांचे व्यवसाय आहेत, छोटे मोठे कामं आहेत, हे सगळं करत असतात. तर या निमित्तानं मी पुन्हा एकदा व्यवस्थापनाला विनंती करतो, सरकारला विनंती करतो, जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो, माननीय विशालदादांना विनंती करतो, कारण त्यांचं समर्थन हे लोक करतायत. विशालदादांचे समर्थन असणारे हे लोक आहेत, अपक्ष अपक्ष खासदार असणारे. जिल्ह्याचे जे काही खासदार आहेत ते खरं खरोखर लोकप्रिय आहेत, कार्यतत्पर आहेत. त्यांच्या कानावर हा विषय जावा आणि त्यांनी जर ठरवलं तर नक्कीच हा विषय मिटू शकेल आणि ह्यांचे कान पकडले जावेत अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर या निमित्तानं पुन्हा एकदा मी विनंती करतो, मी खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे, त्यांच्या संविधानातून मी ह्या सगळ्या गोष्टी शिकत आहे आणि मी नक्की सांगू शकतो की मला कोर्टात सुद्धा न्याय नक्की मिळेल आणि ह्यांना त्यांची जागा नक्की दिसेल. जर यांनी एवढं बोलून एवढं सांगून जर त्यांच्यात काही बदल करत नसतील तर नक्कीच ज्यांनी ह्या रस्त्यावर डबरे पडल्यात, खड्डे पडलेत, लोक खूप सज्जन आहेत, लोक खूप हुशार आहेत आणि जे लोकप्रतिनिधी आज त्यांचं समर्थन करतायत रस्त्यासाठी त्यांना, आणि जे लोक ह्या रस्त्याच्या विरोधात काम करतायत त्यांना याच खड्ड्यात बुजवल्याशिवाय मुजवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. शेख साहेब असतील किंवा मुख्याध्यापक शिंदे सर असतील यांनी जी काही समिती बरखास्त करून शनिवारी जी निवड ठरवलेली आहे या निवडीसाठी मी पालकांना आणि गावकऱ्यांना विनंती करतो की या निमित्तानं शाळा हे मंदिर आहे, या मंदिरामध्ये मंदिराचं व्यवस्थापन करण्यासाठी त्या बुद्धीचा, त्या त्या क्षमतेचा व्यक्ती तिथं जावा, त्यानं तिथं राजकारण न करता, अशा चुकीच्या गोष्टी न करता योग्य माणसाची निवड करण्यासाठी मी विनंती करत आहे. सामान्यपणे ही निवड खऱ्या अर्थानं शाळेच्या विकासासाठी, शाळेच्या मुलांच्या सर्वच गोष्टींसाठी ही गरजेची आहे. त्यामुळे अशी योग्य निवड करण्याइतपत आमचे पालक सक्षम आहेत आणि बुद्धिमान आहेत याची मला खात्री आहे. धन्यवाद.